स्वागत आहे मित्रांनो तुमचे आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य निकालाबाबत, गटक व गड्डा पदभरतीबाबत निकालाबाबत आपण महत्त्वाची अपडेट ही बघणार आहोत. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन झाला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात. जर तुम्ही जॉईन झाला नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. तर बघा अपडेट अशी मित्रांनो, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे हे मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर यांना ठिकाणी सतत या ठिकाणी सुरू केलं आहे की गटक व गटाचा निकाल लावा. हे मित्रांनो ठिकाणी पाठपुरावा करतायत. दररोज मित्रांनो ठिकाणी नवनवीन या ठिकाणी ते ट्विटसुद्धा करताय, जेणेकरून मित्रांनो त्यांची दखल घेतली जाईल किंवा ट्विटची दखल घेऊन मित्रांनो आरोग्यासाठी ठिकाणी निकाल जाहीर होईल अशी अपेक्षा त्यांना आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी निकाल लावण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी वारंवार ठिकाणी पाठपुरावा केला जात आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो काही निकाल आहे, जो काही अंतिम निवड यादी जी प्रतीक्षा यादीच्या ठिकाणी जाहीर झाली नाही आहे. तर मित्रांनो बघा, त्यांनी पुन्हा एकदा एक ट्विट केलं आहे. ट्विट असं आहे, आरोग्य विभागाचे निकाल लावण्यात एवढा उशीर का? आज उद्या निकाल येणार म्हणत महिना लोटून गेला. निकाल लावण्यात उशीर होत असेल तर तसे आरोग्य विभागाकडून पत्र जाहीर करून कधी लागेल याबाबत मित्रांनो खुलासा करावा. म्हणजेच मित्रांनो त्यांनी काय मागणी केली आहे, तर त्यांनी देखील मित्रांनो आता हे जो ट्विट केलं हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, आरोग्य विभागाचे मित्रांनो निकाल लावण्यामध्ये एवढा उशीर का होत आहे, त्यामागचं कारण काय, आणि जर काही तांत्रिक कारण असेल किंवा काही तांत्रिक या ठिकाणी जर गडबड असेल तर त्याबाबत आम्हाला स्पष्टपणे एक पत्र काढा, त्या पत्रामध्ये संपूर्ण माहिती द्या, विद्यार्थ्यांना कळवा, अशी त्यांनी मागणी केली आहे. आता बघा मित्रांनो, जर हेल्पलाईन नंबरवरती कॉल केला तर विद्यार्थ्यांना काय उत्तर मिळतं आहे, आज निकाल लागेल किंवा उद्या निकाल लागेल असं ठिकाणी म्हटलं जात आहे. आणि असं म्हणत म्हणत मित्रांनो जवळजवळ महिना लोटून गेला आहे. किती महिना होऊन गेला आहे. विद्यार्थ्यांना हेच मिळते की आज निकाल लागेल, उद्या निकाल लागेल, हे म्हणत मित्रांनो महिना लोटून गेला. निकाल लावण्यात उशीर होत असेल तर तसे आरोग्य विभागाकडून मित्रांनो पत्र जाहीर करून कधी निकाल लागेल याचा ठिकाणी खुलासा करावा असं मित्रांनो त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मेन्शन मित्रांनो कोणाला केलं आहे बघा, तानाजी सावंत आरोग्यमंत्री त्यांना केलं आहे, नंतर मित्रांनो विजय वडेट्टीवार यांना केलं आहे, नंतर तुम्ही जर बघितलं असेल तर मित्रांनो एकनाथ शिंदे साहेबांना केलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना केलं आहे. अशा मित्रांनो सर्व जे मोठमोठे नेते मंडळी, जे मंत्री महोदय त्यांना या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलं आहे, जेणेकरून मित्रांनो यांच्याकडे देखील दखल घेतली जाईल आणि मित्रांनो कुठे ना कुठे आरोग्याचा देखील निकाल लागेल अशी त्यांना अपेक्षा आहे. नंतर तुम्ही बघितलं असेल तर पेपरमध्ये सुद्धा हीच बातमी छापून आली होती की आरोग्य विभागाची जाचक अट रद्द करा. आता ह्यामध्ये मित्रांनो काय होतं तर एकीकडे आरोग्य विभाग मित्रांनो ऑक्सिजनवर असताना सुद्धा निकाल लावण्यास एवढा दिरंगाई का? आर्थिक परिस्थिती जमतेम असतानाही कर्जबाजारी होऊन परीक्षेचे अमाप फीस भरण्याची ऐपत नसतानाही अनेक विद्यार्थी कसे बसे परीक्षा या ठिकाणी भरतात. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आयुक्त, मुख्य सचिव यांना अनेक विद्यार्थ्यांनी पत्र पाठवूनही त्या पत्राचा विचार केला जात नाही आहे, असं मित्रांनो त्यांनी खंत व्यक्त केली आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो एकीकडे आरोग्य ठिकाणी ऑक्सिजनवर आहे, म्हणजेच मित्रांनो आरोग्याकडे मनुष्यबळ नाही आहे. जर आरोग्याकडे मनुष्यबळ नसेल तर मग मित्रांनो गटक वगैरेचा जो निकाल असेल, गटक वगैरेची जी प्रोसेस आहे ती लवकरात लवकर कंप्लीट करा, जेणेकरून मित्रांनो आरोग्याला मनुष्यबळ उपलब्ध होईल आणि आरोग्य जे ऑक्सिजनवर आहे त्या ठिकाणी मित्रांनो ऑक्सिजन या ठिकाणी काढला जाईल. म्हणजेच मित्रांनो काय तर आरोग्य या ठिकाणी सक्षम होईल, आरोग्याला मनुष्यबळ उपलब्ध होईल. आणि जर आरोग्य विभागाला मनुष्यबळ उपलब्ध झालं तर मग मित्रांनो यामध्ये दोन गोष्टींचा फायदा आहे. एक तर रुग्णांना चांगली सेवा प्रोव्हाइड केली जाईल, दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो आरोग्य विभागाला मनुष्यबळ उपलब्ध होईल आणि तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो जे बेरोजगार युवक आहेत त्यांना ठिकाणी नोकरी मिळेल. मग आता कुठेतरी घटका वगैरेची पदभरती सुरू केली होती, ती पदभरतीची प्रोसेस एवढ्या शीघ्रगतीने होत होती, मग ती संथ का झाली, ती का थांबली, त्यामागचं रिझन काय, त्यामागचं कारण काय, यासाठी एक पत्र काढा. त्या पत्रामध्ये संपूर्ण जी माहिती ती द्या की नेमकं कारण का होत आहे किंवा एवढा उशीर का होत आहे. विद्यार्थी विचारणा करताय तर विद्यार्थ्यांना उत्तर मिळतं आहे, आज निकाल लागेल, उद्या निकाल लागेल किंवा आज प्रोसेस कंप्लीट होईल किंवा उद्या अंतिम यादी येईल, असे बरेचसे या ठिकाणी प्रश्न विद्यार्थ्यांना उत्तर मिळत आहे. विद्यार्थ्यांनी जेव्हा प्रश्न उपस्थित केले तर त्यांना असे उत्तर मिळत आहे. मग हे असं जे काही मित्रांनो चुकीचे उत्तर आहे हे का दिलं जात आहे? मग एक स्पष्टपणे आरोग्याकडून मित्रांनो ऑफिशियलरित्या एक पत्र काढावं, त्या पत्रामध्ये जाहीर करावं की निकाल कधी लागेल, त्याच दिवशी विद्यार्थी वाट बघतील आणि त्याच दिवशी जर निकाल नाही लागला तर विद्यार्थी प्रश्न विचारतील. नाहीतर यामध्ये काय होतं आहे, विद्यार्थ्यांनासुद्धा ठिकाणी फिरवाफिरवी केली जाते आहे, विद्यार्थ्यांचे सुद्धा ठिकाणी जे प्रश्न विद्यार्थी उपस्थित करत आहे त्यांचाही वेळ जातो आहे, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे. विद्यार्थ्यांना आशा आहे की आमचं सिलेक्शन या भरतीमध्ये होईल, मग विद्यार्थी दुसऱ्या भरतीमध्ये फॉर्मसुद्धा भरत नाही आहे. तर मग एक तर आरोग्य विभागाने कारण स्पष्ट करावं की जो फायनल निकाल तो ठिकाणी जाहीर का होत नाही आहे, नाहीतर या ठिकाणी जे काही तांत्रिक कारण असेल ते तरी या ठिकाणी जाहीर करावं किंवा निकाल कधी लागेल याविषयी तरी माहिती द्यावी असं ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जर विद्यार्थ्यांनो आता हे निकाल जर या ठिकाणी जाहीर झाला नाही तर विद्यार्थ्यांनो आपल्याला सुद्धा ठिकाणी पाठपुरावा करावा लागणार आहे, तुम्हालाही पाठपुरावा करावा लागणार आहे, कारण आचारसंहिता येणार आहे आणि आचारसंहितेच्या जर अगोदर तुमचा निकाल लागला नाही किंवा तुम्हाला जर या ठिकाणी जॉईनिंग मिळाली नाही तर तुमचा निकाल मित्रांनो निवडणुका आचारसंहिता या दरम्यान मित्रांनो लागणार नाही, मग तुमचा निकाल खूप लांब जाईल आणि कदाचित मित्रांनो ह्या भरतीचं काही होऊ शकतं. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा निकाल लागला पाहिजे, तुम्हाला जॉईनिंग मिळाली पाहिजे, तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि पाठपुरावा विद्यार्थ्यांनो कसा होणार आहे तर आपल्याला मित्रांनो ट्विटर मोहीम, कॉल मोहीम सर्व या ठिकाणी प्रकार करावे लागतील, निवेदन द्यावे लागतील, तेव्हाच तुमचा निकाल, तेव्हाच तुम्हाला जॉईनिंग मिळेल. त्यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो तुमचा सपोर्ट आहे की नाही हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर माझा पूर्ण या ठिकाणी तुम्हाला सपोर्ट आहे. विद्यार्थ्यांनो तुमच्या सपोर्टशिवाय हे गोष्ट अशक्य आहे. जर तुमचा सपोर्ट असेल, मनुष्यबळ जास्त असेल, विद्यार्थी जर या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये मागणी करत असतील तर मग मित्रांनो सरकारलासुद्धा ती मागणी या ठिकाणी मान्य करावी लागेल आणि जे काही मित्रांनो आरोग्य असेल त्याच्यावर या ठिकाणी दबाव येईल आणि तेव्हाच तुमचा निकाल, तेव्हाच तुम्हाला जॉईनिंग मिळेल. म्हणून तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. जर तुमचं सपोर्ट असेल तर भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये पाठवा की सर माझा सपोर्ट आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून मित्रांनो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना मित्रांनो या व्हिडिओच्या मार्फत तरी या ठिकाणी संदेश मिळाला पाहिजे आणि लवकरात लवकर आरोग्याचा निकाल जाहीर केला पाहिजे. तर विद्यार्थ्यांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली? छोटीशी अपडेट पण महत्त्वाची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.